नमस्कार, घरच्या घरी मल्टीग्रेन आटा व त्याची भाकरी कशी बनवायची ते आज आपण बघतोय. यासाठी इथं एक किलो मी गहू घेतले, त्यानंतर पावशेर रागी किंवा नाचणी, इतर सगळं धान्य मी पावशेरच्याच प्रमाणात घेतलं आहे, ज्यात ज्वारी, बाजरी, गावरान हरभरी, काळी बारीक गावरान हरभऱ्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त असतं, तर शक्यतो हेच हरभरे यूज करा. त्यानंतर मूग आणि एक छोटी वाटी मका देखील घेतली आहे. तर या पिठामध्ये तुम्ही सोयाबीन देखील वापरू शकता, पण थायरॉईड असेल तर सोयाबीन आवर्जून टाळायचं आहे. त्यानंतर पोळीसाठी जसं आपण पीठ दळून आणतो तसंच अगदी बारीक असं पीठ छान दळून आणायचं. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी थापतो त्याप्रमाणेच पिठात थोडंसं मीठ टाकलं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि छान मऊसर पीठ भिजवून घ्यायचं. गहू असल्यामुळे पीठ थोडंसं भिजवताना चिकट लागतं, पण भाकरी अगदी आरामात थापल्या जाते, तुटत देखील नाही. पीठ व्यवस्थित भिजवून घेतल्यानंतर उंडा बनवून घ्यायचा आणि त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. इथे भाकरी मी पोळपाटवर थापणार आहे, जेणेकरून भाकरी छान पातळ थापल्या जाते. आता या पिठापासून थालीपीठही खूप खमंग बनतात. या पिठामध्ये कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण, हळद, मीठ टाकून छान थालीपीठ थापून घ्यायचे. चवीला खूप खमंग लागतात, शिवाय पौष्टिक देखील आहे. भाकरी थापून झाल्यानंतर तवा व्यवस्थित गरम करून घेतला आहे. भाकरी अशी उलटी करून घ्यायची आणि तव्यावर टाकायची. यावर थोडंसं पाणी पसरवून घ्यायचं आणि साधारण पाणी व्यवस्थित ड्राय होईपर्यंत भाकरी छान पचल्या जाते. त्यानंतर उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने देखील व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची. त्यानंतर आपण इथे भाकरी व्यवस्थित भाजली की गॅसच्या फ्लेमवर डायरेक्टली भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने मल्टीग्रेन आटा आपण घरी बनवू शकतो आणि ही भाकरी पौष्टिक तर आहे, शिवाय खमंग. बाजारातून आणलेल्या आट्यामध्ये भेसळ असण्याची देखील शक्यता असते, तर अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरीच असा पौष्टिक आणि खमंग मल्टीग्रेन आटा बनवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.